पत्रकारांवर हल्ल्याच्या घटनेचा निषेध मलकापूर तालुका पत्रकार संघानं मुख्यमंत्र्यांकडे मागणीचे निवेदन. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेला मान्यता असतानाही पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्याची मालिका थांबण्याचं नाव घेत नाही. परवा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे तीन ते चार पत्रकारांवर टोल पॉइंटवर अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेचा निषेध व्यक्त करत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित मलकापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. पत्रकार संघानं आपल्या निवेदनात नमूद केले आहे की संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वत्र पाहायला मिळत असून आरोपी विरोधात नाशिक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी टोल वसुली करणाऱ्या एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीच्या मालकाविरोधातही गुन्हा दाखल होणे आवश्यक आहे. तसेच सदर कंपनीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकून महाराष्ट्र राज्यात कुठेही ठेका देऊ नये अशीही ठाम मागणी करण्यात आली आहे. पत्रकार संघाच्या निवेदनात पुढे म्हटले आहे की नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाल्यानंतरही राज्यभरात तीनशे पेक्षा अधिक पत्रकारांवर हल्ले झाले आहेत. यापैकी केवळ त्रेचाळीस प्रकरणांमध्ये पत्रकार संरक्षण कायद्याचा वापर करण्यात आला. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी करताना शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट होत आहे. यासाठी गृह मंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायद्याची प्रकरणे तपासणीसाठी स्वतंत्र तपासणी गठीत करावी, प्रलंबित प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. तसेच जिल्हा स्तरावर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती गठीत करून त्यांचे अध्यक्ष जिल्हाधिकारी व सचिव जिल्हा पोलीस अधीक्षक असावेत. त्यामध्ये बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष तसेच सामाजिक काही कार्यकर्त्यांचा समावेश करावा अशीही पत्रकार संघाची मागणी आहे. या निवेदनावर हरिभाऊ गोसावी, शेख अबिद बागवान, अनिल कुमार गोटे, उल्हास शेकोकार, नारायण पानसरे, जफर खान, निलेश चोपडे, मोहम्मद सरवर, अजय टप, शेख फाईम, आदिल खान, सतीश दांडगे, बलिराम बावस्कर, एन के हिवराळे, करण झनके, रवींद्र गव्हाळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. संपादक मोहम्मद सरवरची रिपोर्ट. पाहत रहा मलकापूर पाहत रहा Malkapur Halchal News.
आज मलकापूर येथील सर्व पत्रकारांनी नाशिक येथे झालेल्या पत्रकारांना मारहाणच्या गुन्ह्याच्या निषेधात या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी पत्रकारांवर जो अमानुष हल्ला झालेला आहे, तर पत्रकारांवर होत असलेल्या या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी मलकापूर चे सर्व पत्रकार या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या घटनेत आरोपी असणाऱ्यांना तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.
पत्रकार संघटनेचा
जीवा भाऊचा सीधा असो.
पत्रकार संघटनेचा.